प्रिय मित्रांनो, आज बुधवार आणि एकोणतीस जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहत आहोत की परमेश्वर जी काही याजक लोक अर्पण वाहतात ती पाहतो. आणि जुन्या करारामध्ये अशी पद्धत होती की सगळे याजक बैल, बकरे किंवा मेंढरं किंवा एखादी वस्तू अर्पण करीत किंवा ह्या जिवंत वस्तूचं रक्त परमेश्वराला अर्पण करीत असत. परंतु आपण जुन्या करारामध्ये पाहतो, प्रभू येशू ख्रिस्त आल्यापासून तो आपल्या स्वतःचं रक्त त्या वेदीवर अर्पण करतो आणि म्हणून तो परमेश्वराच्या उजव्या हाती बसलेला आहे. म्हणजे परमेश्वराचा आपलं स्वसमर्पण हवं आहे आणि ते स्वसमर्पण म्हणजेच प्रत्येक गोष्ट आपण परमेश्वराच्या नियमाप्रमाणे करणं आवश्यक आहे. आणि म्हणून परमेश्वर म्हणतो, मी माझा शब्द आणि माझा करार मी तुमच्या मनावर आणि हृदय पटलावर लिहीन, अशासाठी की तुम्ही विसरणार नाही. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे त्यांनी नव्या करारात आपल्या प्रत्येकांच्या मना हृदयावर त्याचे नियम आणि त्याचे करार लिहून ठेवलेले आहे. आणि म्हणून बाप्तिस्म्याद्वारे आपल्याला ठाऊक आहे की आपण परमेश्वराचे नियम किंवा परमेश्वराचा नवा करार पाळणं आवश्यक आहे. आणि त्या अनुषंगानेच आपल्याला शुभवर्तमानात सांगितलेलं आहे की प्रत्येक माणसाने आपल्या स्वतःच्या विचारानुसार न चालता आणि स्वतःच्या विचारानुसार न जगता परमेश्वर आपल्याला काय सांगतो आहे आणि तो आपल्याला कोणत्या दिशेने नेत आहे त्याकडे आपलं लक्ष केंद्रित होणं आवश्यक आहे. कारण आपलं मन आणि हृदय आपल्याला त्या ठिकाणी ओढून नेईल, कारण त्याने आपल्या मना आणि हृदयावरती त्याचे शब्द लिहिले आहेत, ते आपण लक्षात घेतले पाहिजेत आणि त्यानुसारच आपण पुढे चाललं पाहिजे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपल्याला शुभवर्तमानामध्ये दाखवून दिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्यासमोर एक दाखला ठेवतो आणि तो सांगतो की पेरणारा पेरणी करतो. म्हणजे परमेश्वर आपल्या जीवनामध्ये त्याच्या कृपेची, त्याच्या नियमाची आणि विशेषतः त्याच्या कराराची प्रेरणा पेरणी करतो आणि ती पेरणी त्याने केलेली आहे.
परंतु काही बी हे खडकाळीवर पडते, काही बी हे झुडपात पडते आणि त्यामुळे त्याला चांगली फळं येत नाही. थोडं थोडकं बी सुपीक जमिनीत पडते, पण सुपीक जमिनीत पडलं तरी देखील त्याला काही ठिकाणी हे तीस टक्के, साठ टक्के किंवा अगदी थोड्या लोकांमध्ये शंभर टक्के ते गुण परमेश्वर पाहतो, म्हणजे चांगलं फळ आलेलं पाहतो. म्हणून आपण सगळे ज्यांनी परमे ज्या परमेश्वराने आपल्या मना हृदयावरती हा नियम आणि करार लिहून ठेवलेला आहे तो आपणा सर्वांना आज पाहू शकतो का की आपल्या मना हृदयावरती जी जमीन आहे ती सुपीक आहे. म्हणून आपण देवाचा शब्द ऐकता बरोबर आपल्याला आठवण होते आणि आपण सरळ मार्गाने जीवन जगतो, आपण वाकड्या मार्गाने जात नाही. आणि म्हणून आज परमेश्वर आपल्याला परत परत आठवण करून देतो की तुमची जमीन ही सुपीक करा, तुमचं हृदय, तुमचं मन हे सुपीक होऊ द्या की ज्याद्वारे तुम्ही देवाने लिहिलेला करार आणि त्याचे नियम पाहाल आणि त्याप्रमाणेच तुम्ही पुढे जाल आणि परमेश्वराचीच इच्छा तुमच्या जीवनात पूर्ण होईल. आणि म्हणून माझ्या प्रियबंधूंनो, आजच्या ह्या वाचनातून आपल्याला परमेश्वर सांगतो आहे की सगळं काही तुमच्या हाती आहे, सगळं काही तुमच्या मना हृदयामध्ये आहे, त्याप्रमाणेच तुम्ही चला.